कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. पत्रकार दीपक देशमुख यांना खासदार निलेश लंके यांच्या हस्ते पत्रकार सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करून मोकळेपणाने लिखाण करू द्या. पत्रकार हा समाजाचा आधारस्तंभ असो. लोकशाहीचे रक्षणासाठी आणि समाजाच्या प्रगतीसाठी महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या व्यवसाय सत्य, पारदर्शकता आणि जबाबदारी यासाठी पत्रकार अविरत प्रयत्नशील असतात. मात्र सध्याच्या बदलत्या काळात पत्रकारांना अनेक आव्हानांना सामोरे जावं लागते. एका न्यूजचा धोका, राजकीय दबाव, आर्थिक अस्थिरता आणि शारीरिक सुरक्षा यासारख्या अडचणीमुळे पत्रकारितेचे कार्य अधिक कठीण झाले आहे. याच पार्श्वभूमीवर पत्रकार दिन साजरा करण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून पत्रकाराच्या कष्टांना आदर दिला जाईल, त्यांच्या कार्याबद्दल जागरूकता निर्माण होईल आणि पत्रकारितेच्या महत्त्वाचा समाजाला पुनःप्रत्यय येईल. हा दिवस पत्रकारांच्या स्वातंत्र्याचे संरक्षण, सत्य शोधण्याच्या त्यांच्या संघर्षाला पाठिंबा आणि पत्रकारितेच्या नैतिकतेवर भर देण्याची प्रेरणा देतो. पत्रकार दिन हा केवळ साजरा करण्याचा नाही, तर पत्रकारितेच्या मूलभूत तत्त्वांना पुनर्स्थापित प्रयत्न आहे. महाराष्ट्र शासनाने पत्रकार दिन हा सहा जानेवारी रोजी बाळशास्त्री जांभेकर महाराष्ट्र राज्य हा दिवस साजरा केला होता. बाळशास्त्री जांभेकर मराठी भाषेतील आद्य पत्रकार आहेत. यांनी मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र दर्पण सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी सुरू केले होते. समाजाला दर्पण दाखवण्यासाठी बाळशास्त्री जांभेकरांनी वृत्तपत्र सुरू केले. जगभरातील घडलेली प्रत्येक घटना आपल्याला टी व्ही वृत्तपत्रातून मिळते. पत्रकार रात्रंदिवस मेहनत करून ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्याच पत्रकारासाठी जानेवारी महिन्यातील एक दिवस राखून ठेवण्यात आला आहे, तो म्हणजे सहा जानेवारी पत्रकार दिन. दरवर्षीप्रमाणे सप्तशृंगी महिला urban cooperative credit society Mehkar Janephal माननीय देवानंद भाऊ पवार, ॲडव्होकेट माधुरी पवार यांच्या उपस्थितीत साजरा केला जातो. वेदिका लॉन, मेहकर येथे मेहकर आणि लोणार तालुक्यातील सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात येतो. अनेक मान्यवरांनी पत्रकार दिनानिमित्त संभाषण केले. मेहकरचे नवनिर्वाचित आमदार सिद्धार्थ खरात यांनी पत्रकार खरा पाया असतो, पत्रकारामुळे सामान्य नागरिकांचे प्रश्न सुटतात, त्यामुळे पत्रकार यांच्या लेखणीला आणि त्यांच्या लिखाणाला मी दाद देतो. मेहकर लोणार तालुक्यातील सर्व पत्रकार यांना मेहकरमध्ये भव्यदिव्य पत्रकार भवन उभारणार, तसेच सर्व पत्रकार यांना मानधन मिळावं यासाठी प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करतो. सत्कार मूर्ती माननीय आमदार सिद्धार्थ खरात. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय खासदार श्री निलेशजी लंके, कार्यक्रमाचे अध्यक्ष राहुल बोंद्रे, प्रमुख उपस्थितीत आमदार धीरजजी लिंगाडे, विशेष अतिथी विजयजी अंभोरे, श्यामभाऊ उमाळकर, लक्ष्मणदादा घुमरे, कासाबाई गवळी, ॲडव्होकेट अनंतराव वानखेडे, आशिष रहाते, किशोर गारोळे, निंबाजी पांडव, आकाश घोडे आणि समस्त पत्रकार बांधव तसेच नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.